बघा, एका किल्ल्यावर काही सैनिकांना 45 दिवस अन्न पुरते. 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचे आले, त्यामुळं उर्वरित अन्न 32 दिवस पुरेल. तर सुरुवातीला किल्ल्यावर किती सैनिक होतं असा प्रश्न गुरुजी सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे वारंवार मी का सांगतो की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच तत्पर असतो. तर हा प्रश्न सोडवायचा कसा? मुख्य प्रश्न, सुरुवातीला किल्ल्यावर किती सैनिक होतं हा प्रश्न मुख्य आहे. मग इथं सुरुवातीला गोष्टी लक्षात घ्या. सुरुवातीला किल्ल्यावर उदाहरणार्थ यक्स सैनिक होतं असं आम्ही गृहीत धरायचं. आता या यक्स सुरुवातीला असलेल्या सैन्याला 45 दिवस पुरण एवढा अन्नसाठा उपलब्ध होता. म्हणजे एकूण अन्न किती उपलब्ध होतं बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. तेव्हा त्याच्या उत्तराप्रत जाण्यासाठी 45 दिवस पुरेल एवढा अन्न म्हणजे 45 आणि हे पूर्वीचं सैन्य यक्स, हा गुणाकार 45 सुरुवातीला असलेला किल्ल्यावरील अन्नसाठा. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, या सूत्राचा इथं काय झाला वापर झाला. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. लक्षात, अशा पद्धतीच्या ह्या काही क्लुप्त्या. आता गणित काय म्हणते, 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्त आल्यामुळं उर्वरित अन्न फक्त आता 32 दिवस पुरेल. 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचं आलं, याचा अर्थ असा की 5 दिवस या यक्ष सैन्यानं काहीतरी अन्न खाल्लं. मग ते अन्न किती खाल्लं? 5 दिवसाचं अन्न लेकरांनो खाल्लेलं 5 दिवसाचं खाल्लेलं अन्न, खाल्लेलं अन्न 5 गुणिला सैनिक एक्स, 5x. मग आता इथं उर्वरित किंवा शिल्लक अन्न किती बाबा, हा प्रश्न आम्ही केला पाहिजे. तेव्हा या 45 एक्स मधून हे 5 दिवसाचं पूर्वीच्या सैन्यानं खाल्लेलं अन्न 5x वजा करायचं, उत्तर प्राप्त होते 40x. हे आहे लेकरांनो उर्वरित अन्न सध्या त्या किल्ल्यावर उपलब्ध असलेलं. गणित म्हणते की आता या 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचं आलं आणि त्यामुळं उर्वरित अन्न 32 दिवस आता पुरेल. हे उर्वरित अन्न उचला, इथं मांडा. हे उर्वरित अन्न आता 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचं आलं, म्हणजे आता पूर्वीचं सैनिक यक्स 5 दिवसानंतर 300 सैनिक जास्तीचं आलं, म्हणजे हे नवीन सैनिक झाला, जुन्यासह नवीन आलेलं, म्हणजे ही एकूण सैन्याची संख्या यक्स अधिक 300. हे उर्वरित अन्न 300 सैनिक जास्त आल्यामुळं फक्त 32 दिवस पुरेल. किती दिवस पुरेल? 32. म्हणून हे गुणिला 32 अशा पद्धतीची दोन्ही पक्षामध्ये समीकरण स्वरूप मांडणी करा. हे 40 एक्स लेकरांनो असेच 32 कंसातील पदाला गुणिला, म्हणजे 32 गुणिला एक्स, 32 एक्स अधिक 300 गुणिला 32, 32 तिरी 96, त्यावर हे 2 0. आता या 40 एक्स कडे येताना 32 एक्स वजा स्वरूपात समोर 9600. हे वजा स्वरूपात का? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. आता ही वजाबाकी 8 एक्स सर, समोर 9600 एक्सला एकटं करा, 9600 कडे जाताना 8 भागीला एक्स म्हणजे काय तर बारी आठी 96, त्यावर हे 2 0. हे एक्स म्हणजे सुरुवातीला किल्ल्यावर असलेलं सैन्य, सुरुवातीला किल्ल्यावर असलेले सैन्य किती सर? त्याचं उत्तर 1200. लेकरांनो प्रश्न अवघड नसतात, फक्त त्या प्रश्नाच्या सरावासाठी मानसिकता तयार करणं अवघड असते. सरावाला न जुमानता जोमानं पुढे चलत राहा, विजय तुमचाच. हे बॉन्डवर लिहून घ्या. Practice make man perfect. जे माणसं कामाचा कटाळा करतात ते प्रगती पावत नाहीत.
लक्षात घ्या, काम करावे, काम करावे. कर्म थोर हे गीतेचे सार जाणतो मी. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भूर्मा ते संगस्व कर्म. तुकाराम महाराज या पलीकडे जाऊन सांगतात की ज्या अवघड वाटणाऱ्या अशक्यप्राय अशा गोष्टी आहेत, ज्या शक्य फक्त प्रयत्नानं होतात, त्यासाठी अभंगातून उद्बोधन करतात की अशक्य ते शक्य करिता सायास. म्हणजे अशक्य गोष्टी शक्य करण्याचं साधन म्हणजे सायास, अर्थात सराव. सरावासाठी मानसिकता तयार करणं हे सुद्धा एक मोठं जटिल कार्य आहे. सराव करा, गणित अवघड जात नाहीत. बरेच पोरं मला विचारतात, सर मला काही गणित खूप त्रासदायक, क्लिष्ट वाटतात, मेंदूला पिळा देणारे. मी त्यांना हे सांगत असतो की बाबा त्यावरचा एकमेव इलाज, औषध म्हणजे सराव. Practice make man perfect. लक्षात घ्या, practice is more important, so important when we want to achieve anybody goal, victory, success by the education. असं कोण्यातरी थोर विचारवंतानं मांडलं, ते सत्य आहे. प्रश्न सुरुवातीला किल्ल्यावर किती सैनिक होतं सर? 1200 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त म्हणून हा निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज एकत्रितपणे असंख्य प्रश्न अभ्यासतात. या सर्व लेकरांना एकवटण्याचं कारण असं, उद्देश असा की विविध जिल्ह्यातील मुलं मुली म्हणजे विविध प्रश्नपत्रिका, अर्थात विविध प्रश्न आलेत आणि असा साकल्यानं ज्यावेळी तुम्ही सराव करता त्यावेळी यश तुमच्याजवळ ही अभिनव कल्पना सत्यात उतरल्यागत आभास, प्रत्यय, आत्मप्रत्यय आल्याशिवाय राहत नाही आणि ही सकारात्मक आत्मविश्वासाची भावना यश मिळवून देतेच. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता. ओके.